हॅलो, कसे आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी तुरीची डाळ. एक हे 2 तास पाण्यात डाळ भिजू घातल्या तुरी आणि उपसून उन्हाला वाळत असं दपटून ठेवल्या, असे पॅक करून ठेवल्या. 1-2 तास भिजून पाण्यातून काढून कपड्यात असं बांधून ठेवल्या. सकाळच्याला वाळू घातल्या, 2 दिवस वाळून वाळून दिल्या. आता चांगल्या वाळल्या. आता हे आपण घरच्या घरी तुरीची डाळ करणार आहे. बिना पॉलिशची, बिना केमिकलची, चविष्ट आणि शुद्ध. आता हे आपण जात्यावर घरच्या घरी डाळ करणार आहे. चला, आपली डाळ आता करून झाली. आता याला आपण चाळून फटकून घेऊ. असं पीठ निघते, हे असं चाळून काढावं लागते असं. मग याच्यात असं चाळून काढायचं, ते असं पीठ निघते. आता हे पीठ टाकून द्यायचे नाही. याच्यात आपल्याला मीठ हे टाकून, मीठ टाकायचं, ज्वारीचे पीठ टाकायचं आणि याची भाकरी करायची. त्याची भाकरी छान लागते. कळण्याची भाजी भाकर म्हणते त्याला. आता हे आपण फटकून घेऊ. असा भुस्सा निघतो पुढं, असा भुस्सा काढायचा, म्हणजे डाळ आपली स्वच्छ होते. चला तर मग किचन आईच्या मधली आपली तुरीची डाळ तयार झाली बघा. घरच्या घरी बिना केमिकलची, बिना पॉलिशची अशी खमंग चवदार वरण छान लागतं याचं. अशी डाळ करून पहा, खा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you.